कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता येईल ते सव्वीस तारखेला महाशिवरात्री येत आहे. तर त्याच महाशिवरात्रीची पूजा आणि महत्त्व काय आहे हे तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तर येणाऱ्या महाशिवरात्रीला आपण खूप छान पूजा करणार आहोत आणि खरंच खूप आशीर्वाद घेणार आहे. भगवान शिवशंकराची खूप छान उपासना करणार आहेत. तर तुम्ही पण छान छान उपासना करा. आणि ते आता व्हिडिओला मी सुरुवात करते, तर त्याबद्दल थोडक्यात मी तुम्हाला माहिती देते आहे, महत्त्व सांगणार आहे. तर महाशिवरात्री हा सण भगवान शंकराला समर्पित असून हा सण हिंदू धर्मात आपल्या महत्त्वाचा सण आहे. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह स्मरण केले जाते. या दिवशी भक्त भगवान शिवांची पूजा करतात आणि उपवास पण करतात. महाशिवरात्री सण हा भगवान शिवाशी जोडण्याचा, आत्मा शुद्ध करण्याची आणि देवी आशीर्वाद मिळवण्याची संधी आहे. या दिवशी जागृत राहून आध्यात्मिक जागृती आणि आंतरिक शांती अनुभवता येते. काही लोकांचा असाही विश्वास आहे की महाशिवरात्री ही भक्तिभावाने पाळल्याने मागील पापे नष्ट होतात आणि मोक्षप्राप्ती होते. या दिवशी उपवास केल्याने शरीर आणि मन शुद्ध होते. या दिवशी भोलेनाथाचा प्रसन्न करण्यासाठी भाविक उपवास करतात. महाशिवरात्री हा देशभर मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. हिंदू धर्मातील त्रिदेवांपैकी एक असलेला भगवान शिवशंकराची आराधना या महाशिवरात्रीला केली जाते. या दिवशी देशभरातील मंदिरामध्ये विविध कार्यक्रम आणि व उत्सव असतात. महाशिवरात्री ज्यांच्या संस्कृतमध्ये अर्थ असा आहे की शिवांची महान रात्र असा होतो आणि हिंदू कॅ कॅलेंडरनुसार फाल्गुन महिन्याच्या कृष्ण पक्षामध्ये चौदाव्या रात्री म्हणजे सव्वीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाणार आहे. महाशिवरात्रीला हिंदू धर्मात अनन्यसाधारण महत्त्व आहे. माघ महिन्यातील माघ कृष्ण चतुर्दशी तिथीला हिंदू समाजात महाशिवरात्र म्हणतात. प्रत्येक महिन्यातला कृष्ण पक्षातील त्रयोदशी युक्त चतुर्दशीला चतुर्दशीला शिवरात्र असते. मात्र माघ महिन्यातील शिवरात्रीला महिमा मोठा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी सर्व हिंदू बांधव उपवास करतात आणि भगवान शिवांची आराधना व प्रार्थना करून दुसऱ्या दिवशी ते उपवास सोडला जातो. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण उपवास करून आपल्याला दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा असतो. तर त्या दिवशी आपण फक्त फराळ करायचा असतो, त्या दिवशी जेवण नाही करायचं, कारण हे व्रत खरंच आपले मन अंतःकरण शुद्धी करण्यासाठी असतं.
महाशिवरात्री कधीपासून साजरी केली जाते त्याची पण एक आख्यायिका सांगितली जाते की समुद्रमंथनातून निघालेल्या विष याचे प्राशन केले होते शंकरांनी, कारण ते जगाला विनाशापासून वाचवले. हेच ऋण फेडण्याचा दिवस म्हणजेच शिवरात्री असे सांगित mahashivratri असे सांगितले जाते. महा समुद्रमंथनातून जे काही विष निघालं होतं तर त्याचं प्राशन महा आपल्या महादेवांनी केलं होतं, त्यामुळे त्यांचं नाव नीलकंठ असेही म्हटलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी शिव पार्वतीचा विवाह झाला होता. महाशिवरात्रीविषयी आणखी कथा असा असल्या तरी काही लोक या दिवसाला जलरात्री असेही संबोधले जाते. महादेवानी या दिवशी तांडव नृत्य केले होते आणि महादेवांना शांत करण्यासाठी आणि भूलोकांचा विनाश टाळण्यासाठी लोकांनी ही प्रार्थना केली होती, अशीही देखील आख्यायिका या पुराणामध्ये सांगितलेली आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा पूजेमध्ये आपल्याला पंचामृत म्हणजे दूध, गाईचे दूध, तूप, साखर, मध हे सगळे पंचामृत तयार करून आणि आपल्याला त्या दिवशी बेलाचं फूल, धोत्र्याचं फूल आणि भस्म हे लावून आपण विधिमय पूजा केल्यावर खरंच खूप फलप्राप्ती मिळते आणि आपली जी काही मनोकामना असते ते पूर्ण होतात. तर ही पूजा पुरुष लोक किंवा आपल्या कुमारिका किंवा स्त्री असे सगळेजण पूजा करू शकतात. असं काही नाही की पूजा फक्त आपणच विवाह म्हणजे स्त्रीनेच केली पाहिजे, तर ही पूजा पुरुषांनीही केली तरी चालते. तर त्या दिवशी रुद्राभिषेक पण केला जातो. प्रत्येक ठिकाणी मंदिरामध्ये अभिषेक केला जातो महादेवाच्या पिंडीवर. तर तुम्ही शक्य झालं तर तुम्ही पण मंदिरात जाऊन अभिषेक करण्याचा प्रयत्न करा, कारण त्या दिवशी खूप गर्दी असणार, त्यामुळे आपण घरी पण केले तरी चालते. महाशिवरात्रीची पूजा जर कुमारिकांनी केली तर तिला मना मनाप्रमाणे व्र वर मिळतो असं पण म्हटलं जातं. ज्यांची विवाह होत नाही तर त्यांचे ही महाशिवरात्रीचा व्रत करून पूजा करावी, त्यांचा विवाह नक्की म्हणजे होतो असंही पण मनोकामना आहे. कारण स्वतः महादेवाने त्या दिवशी म्हटले होते की जी काही कुमारिका माझं व्रत करेल तिची मनोकामना, तिची इच्छा सगळे म्हणजे पूर्ण करणार. आपल्याला त्या दिवशी मंत्र म्हणायचा आहे ते असं आहे, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमही तन्नो रुद्र प्रचोदयात. हे आपल्याला एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे. महामृत्युंजय मंत्र पण एकशे आठ वेळेस म्हणायचं आहे. तर आपल्याला शिवशंकराचे गायत्री मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. हे खरंच प्रभावी आपल्याला आहे. जी अशी मान्यता आहे की शिवपुराणात सं या संदर्भात माहिती देण्यात आले आहे. महाशिवरात्रीला महादेवाचे गायत्री मंत्राला पठण शुभदायक मानलं जातं, त्यामुळे गायत्री मंत्र पण म्हणायचं आहे. आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय आपल्याला जप करायचा आहे, ते पण एकशे आठ वेळेला. त्या दिवशी आपल्याला शिवस्तुती पण पठण करायचं आहे आणि आपल्याला शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय हे पण पठण करायचं आहे. आपण सगळे मंत्र जाप केले आणि त्या दिवशी खूप आराधना करा, जेवढे शक्य होईल तेवढं त्या दिवशी आराधना करा. खरंच हे जे मंत्र जाप केल्यामुळे आपले भोलेनाथ खूप प्रसन्न होतात आणि खरंच ते भोलेनाथ आहे तर ते त्यामुळे आपल्याला जी काही आपल्याला सेवा केलेली आहे ते त्यांच्यापर्यंत पोहोचते आणि ते खरंच खूप छान मनोकामना आपली पूर्ण होते. हे खरंच आहे. तर बघा इथे माझी पूजा झालेली आहे. आज रविवार आहे तर छान अशी पूजा झालेली आहे. महाशिवरात्रीचं महत्त्व मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा.
चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.